पहिले आपण दोन तीन बोरे खायले होत, मग जाऊत. तुमच्याकडे बी आहे का भाऊसून बोरे? सांग जात बरं का आपले बी. या तुम्ही बी बोरे खावायला का बोरे खावाले. आता काय बोरनं झाड आहे आपल्याकडे, वावर माय विकत लाईन आणि काही नाही. याला काय केवला बोरे लागले याला का, याला का बसून याला का बोरे का कच्चा आहे अजून, पिकेल नाही ना आपल्याकडे, कच्चा बोरे याला का. चला मग आपण गुंडाला लिहूत, तर आपली जाणं आहे ते. आपण जाई राहणार ते गुंडालीच नाही, तर आता निमणीकडे ठेवतो भाऊसून आपण निमणीकडे ठेवाय ना का. मग आपण कांदा ना रोप आहे ना ते आई करतो आपण. नागरेल वावर में जाणं पडा ना आपले. चला आपण लागले ते ते गुंडा ठेवतो ठेवून निंपा आपण. का आपलं जेवण नाही आले मम्मी त्या गुंडा उतारा घे. अरे मम्मीला यायले जेवण ना सामान टाका आपला. आणि खिचडी हो, बाशी खिचडी. इथलं भरायचं आले बसून आपलं वावर इथलं भरीन मग त्यात लावतो आपण. मम्मीने द्या आता का कांदा रोपून दिला आता आपला. का भाऊसनी आपला नागर चालू आहे, घर ना घर नागर आहे बरं का आपला. आपला भाऊ नागर हा. बघा कशी वल्ल आहे एकदम वावर, गसकरी घुसी नाही राहा वावर मग नागर एकदम कडक आहे वावर. फिर भाऊ आता आडी आडी. नका भाऊ सोनिया, लाल बैल आडी मा टाकणं पडस आपला. आणि याला आता तवय ते नागर चालस. हे नाडाना बी बेकार कठीण राहता का.
बाई ना मांगे बसर ना पोट ना हट. मांगे बसर बाई ना.
इथलं तुकडं नागरा झालं आपलं. लगे अशा आलमुलन टाकसूत आपण आड. इथलं बाकी आकून इथला मेर लोगून बाकी इथला वय नका आळमुलन टाकी. मग नाही करसूत आपण बारा लाईट उनी का मग आपण वावर वलसूत. एक कांदा न बी कांदा न रोप आहे भाऊसनी. इथलं लाल आपल्या साठ्या आता निंदाय राय ना आपलं. इथलं तण वय झालं का. कांदा न बी आहे भाऊसनी. एवढं मोठं व्हायलेत. अजून अजून पंधरा रोज मला लावायला लागे भाऊसनी. चला आपला इथला वावरवाला नाही भाऊसनी, आपले पाणी भर नाही आपले याले. चला आपण आधी बारा वाजा माहीत पंधरा मिनटं बाकी आहेत. मोटर चालू करू तर आपण आधी. चला मग जाऊ. मोटर चालू करायला. हाय जुनी पेटी आपली. हाय एअर वर आहे भाऊ आपली. एअर खणेल आटे ह्याला का एअर खणेल आपली. हेअरले काही पाणी लागेल नाही, सगळं घाण आहे. मग आपण ठेवलेत नदीवर मोटर. ह्याला का आपली एकदम नवी पेटी आटी ठेवली आपली. हाय पेटीवरती चालू करतो आपण मोटर. आयशी आपली नदी. नका भाऊसनी, आयशी नदी आपली. अहो जी पाईप दिसला ना अहो ते आपली मोटर नाही. अहो लोकली मोटर ना पाईप आहे भाऊसनी. पार लंबी नदी भाऊसनी. पुरा काटा पेटा आहे दाडी बडा.
दगा आपली मोटर चालू होई झाली पोहोचून या लाल बटन बंद करतात बंद होई. आता दाबतात मोटर चालू होई. दगा वय चालू. या जर टाका तर तरच चालू होतील. आणि आपली अशी सिस्टीम आहे, आधी चार्जरला आले आपलं इयरफोन चार्जिंग होईल ना बोसनी. चला मग आपण मोटरनं पाणी दाखवू जाते. दगा आपली मोटर चालू होई झाली पोहोचून या लाल बटन बंद करतात बंद होई. आता दाबतात मोटर चालू होई. दगा वय चालू. या जर टाका तर तरच चालू होतील. आणि आपली अशी सिस्टीम आहे, आधी चार्जरला आले आपलं इयरफोन चार्जिंग होईल ना बोसनी. चला मग आपण मोटरनं पाणी दाखवू जाते.